या मार्गावरून मोदीजींचा ताफा हेलिपॅड मार्गे खाली उतरून बाजूला तयार होत असलेल्या मोदी मैदानात जातील. आपण बघू शकता, चोहीकडून साफसफाई आणि बॅरिकेटिंग चालू आहे. त्या ठिकाणी हेलिपॅडमधून उतरून पुढे नरेंद्र मोदी आणि त्यांचा ताफा या मार्गाने सभा मंडपापर्यंत जाणार आहे. आपण समोर बघू शकता, किती मोठा सभा मंडप या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चोहीकडून तीन तीन चार चार बॅरिकेटिंग लावलेले आहेत. मंडपाचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. सिक्युरिटी आणि लोकांची बसण्याची व्यवस्था याचा पुरेपूर विचार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. उन्हाची तीव्रता जास्त असल्या कारणाने बसण्यासाठी मोठा मंडप इथे तयार केला जात आहे. आपण बघू शकता, जवळपास 3 लाख लोक मावतील एवढी मोठी जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. येणाऱ्या 20 तारखेला ही सभा संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेईल.